त्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याच्या पुस्तकात सहाशे चौतीस पान आहेत, साडेपाचशे कलम आहेत आणि त्या साडेपाचशे कलमामधून एक नंबर कलम म्हणजे या महानगरपालिकेचा नागरिकत्व महानगरसेवक हा कसा निवडावा.
क्या यार तुम.
तुम्ही कधी उघडलाय का अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा? मला माहित नाही, पण उघडा जाऊन आता, आज जाऊन उघडा. ज्या वेळेला नगरसेवक निवडून येतो त्यावेळेला तो अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याचं पहिलं पुस्तक हे मुंबईच्या महानगरपालिकेच्या नगरसेवकांना दिलं जातं. ह्याचा अभ्यास पहिल्याने करणं महत्वाचं आहे. याच्यामध्ये नगरसेवक कसा निवडला जातो, त्यानंतर महापौर कसा निवडला जातो, किती कमिट्या असतात, त्या कमिट्यांवरती कशी निवड केली जाते आणि त्याच्यानंतर एकसष्टाव्या कलमाच्या अनुषंगाने मुंबईमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बेसिक अम्युनिटी देतो म्हणजे मूलभूत सोयी सुविधा त्या सिक्स्टी वन कायद्याच्या नंतर सुरू होतात. आणि त्यामुळे तुम्ही सिक्स्टी थ्री करता का माहिती आहे तुम्हाला सिक्स्टी थ्री के म्हणजे काय? कधीतरी एकदा मला बोलवा सर्वांना, तुमचे जेवढे पदाधिकारी, जर मला देशाच्या सर्व महानगरपालिकेच्या महापौरांना जर शिकवाय.
सगळे मिळून नगरसेवक निवडून दिले ते सगळे आपले लोक आहेत. मग जेव्हा आपले लोक असतात तेव्हा आपल्याला एक अभिमान असला पाहिजे की आपले लोक वरती बसलेत आणि आपण त्यांच्यासाठी एकत्र आहोत. मग ती जनतेची भावना त्यांच्या चेहऱ्यावरती दिसली पाहिजे, त्यांच्या आवाजातून दिसली पाहिजे, अशी एक अपेक्षा आपल्या सगळ्यांचे लाडके नगरसेवक आत्माराम चाचे साहेब यांनी आज छत्री वाटपचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी आपल्या सगळ्यांचे अभ्यासू आणि ज्यांच्यावर आपण सगळे अभिमान करू असे आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार, अख्ख्या पार्लमेंटमध्ये पाचशे अठ्ठावीस पैकी आमचा नंबर बत्तीसावा लागतो, हा आम्हाला अभिमानाची गोष्ट. साहेब पहिल्यांदा निवडून गेले. इतका त्यांच्या कामाची क्वालिटी आहे, इतक्या त्यांच्या विचारलेले प्रश्न संसदेमध्ये आतापर्यंत मागील दहा पंधरा वर्षाच्या अनुभवाबद्दल चर्चा नाही करायला केलेली बरी, परंतु मागील दहा महिने पंधरा महिने झाले असतील, या पंधरा महिन्यामध्ये जितके साहेबांनी केंद्र सरकारला मुंबईच्या प्रश्नांवरती डोकावून सोडलंय आणि त्या सगळ्या प्रश्नांवरती केंद्रीय मंत्र्यांकडून प्रत्येक वेळेला ते एक एक स्टेप वाईज ही कामं पूर्ण करण्यात आली आहे. हे तुम्हा सगळ्यांना आणि आम्हा सगळ्यांना की आपण ज्यांना निवडून
आपल्याला सांगायचं झालं तर शिवसेनेचं वीस टक्के समा राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या उद्देशानं आपण या विभागातील नागरिकांना आज या ठिकाणी आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम म्हणजे एक समाजसेवा, आपल्या नागरिकांना काहीतरी आपण देणे लागतो. आपण ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलं असतं त्यांचं आपण काहीतरी देणे करायला लागतो. त्यासाठी आपण आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी गेली आठ नऊ वर्ष मी हा प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेत असतो. त्या पद्धतीनं आज आपण या ठिकाणी आपले खासदार रवींद्र वायकर साहेब, आपले वैभवदादा भरटकर, विष्णू सावंत साहेब, म्हणजे अरुण सुर्वे साहेब, सर्व शिवसेना शाखेचे अडतीचे पदाधिकारी म्हणजे शाखा प्रमुख विलास सोमने, सुमनताई सावंत, आमची सून ऋषिदा चाचे आणि असे अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित राहून आपण या महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि एकनाथजी शिंदेसाहेब आजचे उपमुख्यमंत्री यांनी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये पक्षासाठी जे काम केलं त्याच माध्यमात त्याच्या हाच एक समाजसेवेचा एक भाग आहे. आमचे शिंदेसाहेब अठरा अठरा तास काम करतात आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोचतात. दोन दिवसापूर्वीच त्यांनी सांगितलं कार्यकर्त्याला जपला जपा असा एक त्यांनी एक संदेशच सर्वांना दिला आहे आणि त्या संदेशातूनच आपण आज या आपल्या विभागातील नागरिकांना म्हणजे माझ्या मतदारांना सर्वांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे.
किती लोक आलेले होते आणि
चाचे साहब के चाचे साहब छत्र्या या अडतीस वार्डसाठी आपण तयार केलेल्या आहेत आणि त्यात आपण या ठिकाणी दोन हजार छत्र्या आपण या ठिकाणी वाटणार आहोत.
बीएमसीचे नगरसेवक तुमची तयारी कशी आहे?
आमचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्या विभागामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं आहे त्यांच्याच माध्यमातून आम्ही.